माघी गणेश जयंती 4 दिवसांवर आहे. याआधीचे मुंबईचे लालबागच्या सगळ्या कार्यशाळांमध्ये मूर्ती खरेदी विक्रीची लगबग सुरू आहे. मूर्तिकारांचं म्हणणं आहे की ग्राहक सध्या यायला सुरुवात केली आहे आणि बुकिंग करणाऱ्या ग्राहकांची संख्या देखील जास्त आहे. काही मूर्तिकारांनी शाडू मातीच्या गणेश मूर्ती विक्रीस प्राधान्य दिलं आहे, तर काही मूर्तिकार शाडू मातीचे जे मूर्ती बनवण्यास वेळ लागत असल्याचे सांगत अजूनही POPच्या मूर्ती बनवून विक्री करत आहेत. यातच ग्राहक पर्यावरणस्नेही शाडूच्या गणेश मूर्ती घेण्यास पसंती दर्शवत आहेत. या निमित्ताने लोकांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे.
नमस्कार, मी विकास वराडकर. आमची जी कार्यशाळा आहे गणपतीची, त्याचे मालक आहेत किशोर अनंत पांचाळ. अतुल सागर आर्ट या नावाने आमची कार्यशाळा काम करते आहे आणि मी सिंधुदुर्गवरून इथे खास पेंटिंग करण्यासाठी येतो.
आणि सर, कसं चालू आहे आता काम वगैरे कसं चालू आहे? तुमच्या सोबत किती लोकं आहे?
हां,
तुम्हाला आता प्रतिसाद वगैरे मिळतंय का ग्राहकांचा? काय सांगणार तुम्ही याबद्दल?
कसं आहे की प्लास्टरवर बंदी येण्याचं सावट असल्यामुळे शाडू मातीच्या मूर्तींना जास्त आम्ही हे दिलेलं आहे, प्राधान्य दिलेलं आहे. आणि काय होतं की शाडू मातीची मूर्ती बनवायला फार दिवस लागतात. एक मूर्ती बनवायला एक 2 ते 3 दिवस जातात आणि त्याच्यामुळे कारागीर मिळताना फार कठीण झालेलं आहे. तर पर्यावरणाच्या दृष्टीने शाडू मातीची मूर्ती फार आवश्यक आहे, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखता येईल. आणि त्याचबरोबर अजूनही बंदी आलेली नाही 100%, त्याच्यामुळे प्लास्टरच्या पण मूर्ती आम्ही थोड्या बनवतो.
सर, तुमचं नाव, तुमचं कार्यशाळेचं नाव?
हॅलो, नमस्कार. मी नाना ठाकूर. नाना ठाकूर. मी गेली 35 वर्ष या लाईनमध्ये कार्यरत आहे, काम करत असतो. मूर्त्यांची, गणपतीची सेवा करतो आहे असं म्हणायला हरकत नाही. लहानपणापासून मला याची आवड होती. त्या गोष्टी मी लहानपणी पण असं मातीमध्ये खेळायचं, मला वाटायचं मला काहीतरी बनवायचं आहे, काहीतरी करायचं आहे. आणि त्यातून मग ते घडत गेल्यानंतर मी JDCला पार्ट केलं आणि नंतर हा माझा करिअर चालू झाला 93-94ला. तिथपासून हे मूर्त्यांचं काम, सगळ्या प्रकारच्या मूर्त्या बनवतो. गणपती विभाग नाही, सगळ्या प्रकारच्या मूर्त्या बनवतो. त्यामध्ये गणपती हे माझं आराध्य दैवत झालेलं आहे. त्याचीच मी सेवा करतो मी कित्येक वर्ष, आता 30-35 वर्ष. बरीच मोठी पण हे मूर्त्या मी बनवल्या, 20-20, 25-25 फुटापर्यंत. आणि हे लहान 25 फूट, 25 फूट.
मॅक्सिमम किती फुटाची मूर्ती बनवता तुम्ही? ओके.
छोट्या मूर्त्या असतात 200, 150, 200 सुद्धा मूर्त्या असतात. चालू.
आता तुम्हाला ग्राहकांचा प्रतिसाद कसं मिळतोय?
दीड फुटा. हां, आहे. आमच्याकडे स्पेशली मी मातीच्याच मूर्त्या बनवतो, जेणेकरून शाडू मातीच्याच बनवतो.
शाडू मातीचे मूर्ती.
हे लालबागमध्ये आपला घाडीगावकर म्हणून सुवासिनी आर्ट या नावाने हे गेली 50 वर्ष होऊन गेली या कारखान्याला, 51 वर्ष सुरू आहे. त्याचा अभिमान आहे आम्हाला. लालबागमध्ये आपलं 50 वर्ष हा कारखाना चालू राहिलेला आहे आणि हा याची सुरुवात ही आमच्या आईपासून झालेली आहे. आमच्या आई स्वतः मूर्तिकार, स्त्री मूर्तिकार म्हणून अजून पण आहेत त्या. 80 वर्ष त्यांचं वय, 80च्या वर वय झालेलं आहे. ते अजूनही काम करतात या क्षेत्रामध्ये. त्यांच्या पाठोपाठ आम्ही हे गणपतीचं क्षेत्र चालू ठेवलेलं आहे. आमच्याकडे मातीचे POP, fibre सगळी कामं केली जातात.
तर आता जे लोक असं म्हणताय की सगळे मूर्ती जे आहे ते एन्व्हायरमेंट फ्रेंडली असलं पाहिजे किंवा शाडू मातीचं किंवा एन्व्हायरमेंट फ्रेंडली, पण अजूनपर्यंत लोक काय असं बोलतच नाही आहे. अजूनपर्यंत ते लोक प्लास्टर वगैरेचं घेतात, जे समुद्रामध्ये कुठे जात पण नाही आहे, ते फेकायला जातात.
नाही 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 नाही, या गोष्टीला फार चुकी आहे. या गोष्टी जे काय बोलतायत की लोकांचं हे नाही, लोकांचं मातीसाठी अप्रोच जास्त आहे. मातीचे गणपती घेऊन जाणारे आता 50% लोक तरी, 100रातले 50% लोक तरी तयार झालेले आहेत. POPच्या बाबतीमध्ये जरी तुम्ही म्हणत असाल, POPला आमची बंदी नाही. आणि समुद्रामध्ये जर का समुद्राच्या पाण्यामुळे पाण्याला किंवा माशांना तकलीफ होते, एक सायंटिफिक सिद्ध झालेलं नाही की POPमुळे नुकसान होते समुद्राचं. कारण हे वर्षातून एकदा येणारा सण आहे. मग 12 महिने तुमचं जे गटराचं पाणी जाते वर्षानुवर्ष, त्याचा का नाही त्रास होतो. त्यामुळे आमच्या पण संघटनेतर्फे किंवा आमच्या पण मूर्तिकारांतर्फे सगळ्यांसाठी POP पण चालू राहणं गरजेचं आहे, असं आमचं तरी मत आहे. आणि माती तर झालीच पाहिजे, कारण माती हे आम्ही लहानपणापासून मातीतनंच कारागीर आहे. आम्ही कोकण साईडचे कारागीर आहोत आणि मातीसाठी आमचं पहिल्यापासून हा हे राहणारच आहे. आणि आम्हाला लोकांचाही प्रसिद्ध आहे की लोक मातीचेच गणपती जास्त करून मागतायत, घेऊन जातात.
आता ग्राहकांचा प्रतिसाद कसं भेटतोय तुम्हाला?
ग्राहकांचं तसं बघायला कसं आहे, ग्राहकांना आता तुम्ही बघाल तर तुम्हाला दाखवतील इथले गणपती. ग्राहकांना आता नॉर्मल गणपती नको असतात. ग्राहकांना आता कसं आहे, डायमंड वर्क, कपडे घातलेले गणपती, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन गणेशाकडे फार वेगळा आहे.